JAN RAHI News Channel.
करीत आहेत.
काल दिनांक पंधरा दहा पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास अमृतनगर सर्कल या ठिकाणी असलेल्या कांता बिल्डिंगमधल्या दर्शन ज्वेलर्स या शॉपवर तीन अज्ञात इसमांनी जबरी चोरी कर जबरी चोरी करण्यासाठी आत घुसले होते. त्यांनी चाकूचा धाक दाखवून दुकानदारांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी दुकानदारांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला केला असता त्यांनी दुकानदार जे दर्शन मधुकर मेटकरी यांच्या गळ्यावर चाकूने वार केला आणि दुकानातून तीस ग्रॅम वजनाचे दागिने जबरी चोरी करून पळून जाण्यात यशस्वी ते पळून जाणे पळून गेले. त्यानंतर पळून जाताना त्यांना काही लोकांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हवेमध्ये त्यांच्याकडे असलेल्या अग्निशस्त्राने फायर करून पळून गेले होते. त्या अनुषंगाने Ghatkopar पोलीस ठाण्यामध्ये सातशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नऊ, तीनशे अकरा, तीन पाच भारतीय न्यायसंहिता तसेच तीन चार पंचवीस आर्म्स ॲक्ट सह सदतीस तीन एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटनेचं गांभीर्य ओळखून गुन्ह्यातील आरोपी त्यांचा शोध घेण्यासाठी सदर घटनेचं गांभीर्य ओळखून मान्य अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री महेश पाटील सर तसेच झोन सातचे पोलीस उपायुक्त Rakesh Ola sir, A C P Ghatkopar विभाग शैलेश पाशालवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. तपास आरोपींचा शोध घेण्यासाठी चौदा पथकं स्थापन करण्यात आली होती. त्यांच्या त्या पथकांच्या माध्यमातून विभागातले सगळे C C T V footage, रेकॉर्डवरचे आरोपी आणि आरोपी गेलेल्या मार्गांवर तसेच सदर परिसरातला डंप डाटा वगैरे टेक्निकल तांत्रिक तपास करून आरोपींचा शोध घेण्यात आला आणि आरोपींना आठ तासाच्या आत जेरबंद करण्यात आलं. सदर याच्यामध्ये सदर घटनेमध्ये दोन आरोपी अटक आहेत. सदर घटनेतील दोन आरोपी आहेत. एक आहे तनिष सुशील भैसाडे, वय वीस वर्ष, दुसरा सूरज जगदीश यादव, वय वीस वर्ष. या अगोदर आरोपींनी गुन्हे केले आहेत किंवा कसा किंवा यांचा फॅमिली बॅकग्राऊंड काय किंवा त्यांनी हा गुन्हा का केलेला आहे त्याबाबत अधिक तपास चालू आहे. अगदी बरोबर आहे, अजूनही एक आरोपी यांचा सह आरोपी फरार आहे, त्या अनुषंगाने पुढील तपास चालू.